नमस्कार मित्र हो, Megha and Spruha vlog या चॅनलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे.
काय?
आज आहे सोळा जून, स्पृहाचा शाळेचा पहिला दिवस.
आ
आज स्कूलला जाणार आहे स्पृहा सुट्टीनंतर.
आवर पटपट, टायमिंग होऊन जाईल बघ स्कूलचं.
दीड महिन्याची सुट्टी कंप्लीट केल्यानंतर स्पृहा आज दीड महिन्यांनी स्कूलला जाणार आहे. दररोजचं सकाळचं रुटीन झाल्यानंतर आज शाळेची तयारी पण करायची होती, त्यामुळे माझी खूप गडबडच झालेली आहे आज. स्पृहाच्या शाळेचा डबा, तिचा नाश्ता, तिला आणि सेपरेट नाश्ता पाहिजे होता. आज पोहे उपीट नको झालं, म्हणाली मम्मी मला वेगळा काहीतरी नाश्ता कर माझ्या आवडीचा. म्हटलं ठीक आहे करते. डब्यात तिला कंपल्सरी भाजी चपाती द्यायची होती, त्यामुळे तिच्या आवडीची मटकीची भाजी आज केली आहे. मटकीची भाजी, चपाती आणि गोड काहीतरी खाऊ असा डा डबा तिला मला द्यायचा होता. आणि नाश्त्याला आणि काहीतरी वेगळं करायचं होतं मला.
त्यामध्ये चीज अवेलेबल होतं, तर म्हटलं
चला चीज पराठा करून देऊया तिला, त्यामुळे मी इथे चीज पराठा दिला आहे तिला. चीज पराठा करून तिला म्हटलं पटकन नाश्ता करून घे.
काय आहे मग?
चीज आणि पनीर या दोन गोष्टी तिच्या भरपूर आवडीच्या आहेत. पनीरची भाजी आणि चीजचा कुठलाही पदार्थ तिला खूप आवडतो. दोन्ही पण गोष्टींसाठी ती खूप एक्सायटिंग असते, त्यामुळे चीज पराठा तिला मी आज केला आहे.
करते.
पहिल्या दिवशी, शाळेच्या पहिल्या दिवशी तिला चीज पराठा नाश्त्यासाठी केला आहे.
काय आहे?
चीज चीज आहे.
चीज आहे. खा पटपटावर.
गरम आहे.
हम्म?
गरम आहे.
गरम गरमच खायचंय. बघू.
दररोज भिजवलेले बदाम आणि काजू तिच्या नाश्त्यामध्ये दररोज असतातच. आमच्या तिघांच्याही नाश्त्यामध्ये असतात डेली भिजवलेले काजू आणि बदाम असतातच.
बोला.
आणि स्पृहाचं आणि तिच्या बाबांचं काहीतरी सिक्रेट चालू होतं, जे मला सांगायचं नव्हतं. खरं तर ते माझ्याबद्दलच होतं, त्यामुळे ते मला सांगायचं नव्हतं. थो थोड्या वेळाने, काही वेळातच कळेल ते मला स्पृहाकडनं विचारल्यानंतर.
आता
जेवण, नाश्ता वगैरे सगळं झालं आहे, माझं आवरलं आहे. आता शाळेची वेळ झालेली आहे, शाळेची तयारी करायला पाहिजे. युनिफॉर्मला इस्त्री करून ठेवली नव्हती मी, तर इथे युनिफॉर्म काढून मी युनिफॉर्मला इस्त्री करते पहिला आधी.
त्यानंतर मी इथे चुकीचा युनिफॉर्म काढला होता, तर तो स्पृहाचे दोन तीन शाळेचे युनिफॉर्म आहेत टोटल. एक युनिफॉर्म, एक स्काउट ड्रेस आणि एक ब्ल्यू कलरचा लायनिंगचा ड्रेस, असा तीन युनिफॉर्म आहे आणि एक स्पोर्ट ड्रेस. टोटल चार ड्रेस आहेत आठवड्यामध्ये त्यांना घालण्यासाठी. तर मी चुकीचा युनिफॉर्म काढला होता, मग दुसरा युनिफॉर्म काढून परत त्याला मी इस्त्री केली. आज खूपच गडबड झाली, पहिला दिवस शाळेचा आणि आवरायची खूपच गडबड झाली. लवकर उठून आवरेन म्हटलेलं, पण ते काही जमलं नाही, त्यामुळे त्यावेळेला खूपच गडबड झाली, त्यामुळे व्यवस्थित शूट पण करता आलं नाही आहे.
मी इस्त्री केल्यानंतर बाबांना पण इस्त्री पाहिजे झाली कपड्यांना इस्त्री करण्यासाठी, मग ते इस्त्री येऊन घेऊन गेले.
इथे स्पृहाचा युनिफॉर्म आता घालून झालेला आहे. अजून केस बांधायचे आहेत, केसांमध्ये दोन वेण्या किंवा दोन बो घालायचे आहेत तिचे आता. त्यानंतर पावडर, टिकली या सगळ्या गोष्टी करायच्या. डबा वगैरे मी भरून ठेवला आहे, दप्तर पण तिने कालच रात्रीच भरून ठेवलेलं, डबा पण मी वरती यायच्या आधी भरून ठेवला आहे. फक्त आता केस बांधायचे आहेत, केस बांधायलाच मॅडमना भरपूर वेळ लागतो.
असं कसं टोचतं? नुसती शिलाई मारते. टोपीत काय आहे?
अगं इथं लागणार सगळं.
जाणून आता तुला सवय नाही त्यामुळे.
इथं नाही लागत.
लागलं.
इथं लावायला लागतं.
ते कशाला लागत नको, काय होणार नाही टोपी.
असं सांगायचं.
असं म्हणजे काय? शाळेत गेल्यावर काय करणार? पहिला? हां? काय? नवीन सर येणार आहेत आज. वर घ्यायचा नाही बेल्ट, इथंच ठेवायचा कमरेवरती. जरा लूज ठेव आणि त्याला इन करतात तरी माहिती. त्याला इन करतात.
इथे स्पृहाचे मी आता केस बांधण्यासाठी घेतले आहेत. स्पृहाचे दोन वेणी किंवा दोन बो घालायचे आहेत. ती म्हणली मम्मी वेणी घाल, मोठे केस झालेत आता, म्हणून मी दोन वेण्या घालत आहे तिच्या आता. सगळं आवरून रेनकोट घालून मॅडम आता बाहेर पडल्या.
बाय बाय कर.
त्यात दप्तर, डब्याचे पिशवी सगळे माझ्याकडेच आहे आणि रेनकोट घालून मॅडम पर पळत सुटल्या आहेत आता.
कुठेही बस, तुला आवडेल तिथं.
आणि दप्तर नको, दप्तर काय झालं? पाऊस गेला, शाळेला बघून पाऊस गेला वाटतं तो.
रुमाल आणला नाही किंवा चष्मा पुसायला?
तो पण मीच घेते की. तुम्ही नुसतं आवरलं काय आवरलं काय बघा. काढतो रे रेनकोट काढ पिल्या. आणि इकडे माझ्याकडे. थांब थांब, इकडे आण डब्याची बॉटल धर हातात. चला.
इंग्लिश मिडियम मी आणून नाही तर जादूला सांगेन. कळालं काय? इंग्लिश.
हा शाळेचा पहिला दिवस आणि पाऊसही खूप होता, त्यामुळे शूट व्यवस्थित करता आलं नाही. शाळा बघून स्पृहाला भरपूर आनंद झाला. स्पृहा हसायला लागली गाडीवरनं उतरल्यानंतर आणि आता बाबांचा हात धरून चालली आहे. मेन गेटमधनं आम्ही आत नाही आलो, कारण का मेन गेटमध्ये शाळेचा कार्यक्रम चालू आहे, पहिलीच्या मुलांचा पहिलीचा स्वागत करा समारंभ चालू आहे, त्यामुळे पाठीमागच्या गेटने आम्ही आतमध्ये आलो. आणि हा आता स्पृहाचा वर्ग, वर्गामध्ये स्पृहा आलेली आहे. इथे बाबांकडनं डब्याची बॉटल घेतले, डब्याची पिशवी घेतली, सॉरी. स्पृहाची मैत्रीण लगेच स्पृहाला भेटायला आले, ते आल्या आल्या त्याच्या बेंचवरती. हा तिचा आता पप्पीचा कार्यक्रम सुरू झाला आहे. पप्पी घेतल्याशिवाय ती मला सोडतच नाही आणि मी पण तिची मग पप्पी घेते. भरपूर दिवसांनी स्कूलला आल्यामुळे मैत्रिणी बोलल्या भेटल्यामुळे खूपच खुश आहेत मुलं, सगळीच मुलं खुश आहेत. आज पाऊस खूप आहे.